सातपूर परिसरातील श्रमिकनगर सातमावली चौकात विद्युत वायरीचा शॉक लागून 21 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेने संपूर्ण श्रमिकनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मंगेश राणे हा तरुण जनता विद्यालय सातपूर येथे शिक्षण घेत असून वडिलांच्या किराणा अँड जनरल स्टोअर दुकानात सुद्धा मदत करत असे. सातमावली चौक सातपूर येथे त्याच्या घराचे बांधकाम सुरू असताना नेहमीप्रमाणे पाणी मारण्यासाठी गेला असता विद्युत वायरीचा शॉक लागल्याने तो जागेवर बेशुद्ध झाला. त्याला स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्यावर त्याला औषध उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले आहे. सातपूर परिसरात विद्युत पोल हे भूमिगत करण्यासाठी वारंवार स्थानिक प्रतिनिधी व नागरिकांना प्रशासनाला निवेदन सुद्धा दिले आहे, परंतु विद्युत विभागाने कुठलीही उपाययोजना न केल्याने मंगेश राणे याला आपला जीव गमवावा लागला आहे. येत्या 8 दिवसात विद्युत तारा भूमिगत न झाल्यास मोठे जनआंदोलन उभं करण्याचा इशारा स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांच्या वतीने विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे.
तरी याच्यावर प्रशासन कोणत्याही प्रकारची काही कारवाई करत नाही आहे. फक्त इलेक्शन आले का आम्ही तुमच्यापर्यंत येणार, वोटिंग मागणार आणि संपला विषय. 2 सभामंडप कमी करून जर तुम्ही इथं भूमिगत तारांचा प्रश्न केला असता तर आज कदाचित एखाद्या माणसाचा जीव वाचला असता. आज त्याचा इतका दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज त्याचं वयसुद्धा फक्त 20 आहे. मंगेश राणे त्या मुलाचं असं नाव आहे. अशा एवढ्या ह्याच्यात तुम्ही एवढं घाण राजकारण न करता, तुम्ही 100 वेळेस बोललोय की असं घाणेरडं राजकारण करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र या आणि या भूमिगत तारांचा प्रश्न कुठेतरी मार्गी लावा. 2 वर्षापासून मी मागे लागून लागून आताशी फक्त सातमावलीच्या वायरिंगचा कुठेतरी प्रश्न मार्गी लागलेला आहे. अजून किती प्रशासन आपल्या या लोकांचा जीव घेणार आहे हे प्रशासनाने सांगावं. आणि ह्याचा जो जीव गेलेला आहे याला सर्वस्वी जबाबदार फक्त प्रशासन आणि फक्त प्रशासनच राहणार आहे.
की प्रशासनच याला जबाबदार आहे बा. प्रशासनाने जे काही दिरंगाई केलं आहे, लोकप्रतिनिधी नाही आहे. लोकप्रतिनिधी असते तर काही ना काही ह्या परिसरातले लोक त्यांच्याकडे समस्या मांडता आणि ह्या प्रश्न सोडवला असता. परंतु लोकप्रतिनिधी नसल्यामुळं समस्या मांडूनही काहीच होत नाही. प्रशासन याच्याकडं एकदम दुर्लक्ष करतं. कोणताही ॲप्लिकेशन द्या, आम्ही रोडचे ॲप्लिकेशन दिले, या तारांचे दिले, पण कोणत्याही प्रकारची काळजी घेत नाही. आणि तिथं फक्त अर्ज एक एक खिडकीमध्ये द्यायला लावता, त्या अर्जाचं पुढं काहीच होत
आजच्या आमच्या nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9 मधील सातमाऊली चौकामध्ये मंगेश प्रवीण राणे हा वयाच्या 20व्या वर्षी या ठिकाणी बांधकाम चालू असताना ट्रान्सफॉर्मर DP या ठिकाणी आहे. त्या LTQ लाईनला त्याचं हात लागून किंवा स्पर्श आल्यानंतर त्याची जागेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याला आता साईनाथ हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट केलं आहे, तर सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी नेत आहे. नुकतेच 2 दिवसापूर्वी nashik महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी गणेश रिचुअल आणि या भागाचे ज्युनियर इंजिनियर विशाल मोरे यांना इंटिमेट केलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना टेक्स्ट मेसेजद्वारे कळविलं होते तर गेल्या 2 महिन्यापासून ध्रुवनगर, श्रमिकनगर, छत्रपती शिवाजीनगर या भागामध्ये वीज पुरवठा खंडित होत आहे आणि ज्या काही मूलभूत सुविधा असतील त्या या ठिकाणी MSCB डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठे नागरिकांना त्याचा दिलासा मिळत नाही, त्याचा उपभोग घेता येत नाही. परंतु लाईट बिल आल्यानंतर त्या ठिकाणी मार्च एंड सांगून मोठ्या स्वरूपाच्या ठिकाणी 50-50 लोकांची टीम तयार करून त्या ठिकाणी नागरिकांचे वीज पुरवठा खंडित करत असतात, लाईट कनेक्शन कट करत असतात, परंतु नागरिकांच्या सुविधा ते कुठे देत नाही. गेल्या 20 वर्षापासून याच्या मागेच सातमाऊलीच्या परिसरामध्ये रस्त्याच्या सेंटरमध्ये त्या ठिकाणी मोठी LTQ line गेलेली आहे. अनेक वेळा दिनकर अण्णा पाटील असतील, लता पाटील असतील, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागणी केली का ती लाईन त्या ठिकाणी आम्हाला त्या 20 तारा भूमिगत करून मिळाव्या. सातमाऊली मंदिरा परिसरामध्ये सुद्धा अजून अशाच अनेक प्रकारच्या 20 तारा ह्या वरतून गेलेल्या आहे, अनेक धोका निर्माण झालेला आहे, परंतु अधिकारी त्या ठिकाणी दिरंगाई करतात. कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये त्या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल असं काम ते करत नाही. नुकतीच 2 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांना कळवल्यानंतर त्या ठिकाणी nashik जिल्ह्याचे ACNनी दिनकर अण्णा पाटील यांच्या कार्यालया ठिकाणी आले. 100-150 नागरिक त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आम्ही येत्या 8 दिवसामध्ये सर्व कामे मार्गी लावतो, परंतु अद्याप कुठलेही कामे मार्गी लागलेले नाही. आज या ठिकाणी एवढा युवक मुलगा मंगेश प्रवीण राणे त्याचा या ठिकाणी दुर्गत अशी अपघात घडून निधन झालेलं आहे. येत्या 8 दिवसात हे कामचं मार्गी लागलं, आम्ही तर जन आंदोलन उभारू, परंतु मी अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी ते उपलब्ध आहे, त्यांना सांगितलं आहे या कुटुंबाला त्यांनी भरपाई करून मिळावी. मागे एक एकदम लहान अमृत पाटील म्हणून त्या ठिकाणी मुलगा होता, त्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही असंच जन आंदोलन उभारलं होतं आणि MSCB department त्याची त्या कुटुंबाला दिलासा दिला, आर्थिक सुद्धा मदत केली. मी या ठिकाणी रिचुअल साहेबांना सांगेल का या कुटुंबाला तुम्ही आर्थिक स्वरूपाची मदत मिळवून द्यावी आणि या कुटुंबाला दिलासा द्यावा आणि नागरिकांना आपण वेठीस धरू नका, कारण की त्या ठिकाणी मूलभूत देणं काम, ते सुविधा देणं आपलं काम आहे.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.